हॅलो, हाय, नमस्कार. मी नीता, तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस आनंदी आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर इथे पाहू शकता तुम्ही, सगळ्यांच्या पुढ्यात पोह्याच्या प्लेट्स आहेत. आज आमची असते महिन्याची भिशी. तर आज आम्ही एका आमच्या मैत्रिणीकडे गेलो होतो भिशीसाठी. तर प्रत्येक वेळी जिच्यात भिशी असेल तिच्याकडे नाश्ता असतो. तर इथे पोह्याचा तर इथे पोह्याचा नाश्ता केला आणि मी आले घरी. तर आता पहा संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर इथे वांग्याचं भरीत करण्यासाठी मी इथे वांगी चुलीमध्ये भाजून घेतलेले आहेत. तुम्ही गॅसवर देखील भाजून घेऊ शकता. त्यासाठी इथे मोठे दोन कांदे, एक टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता इथे वांग्याची साल काढून घ्यायची आहे आणि वांगी मॅश आणि वांगी कुस्करून घ्यायची आहे. तर इथे गॅसवर पहा पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण वांग्याच्या भरीतसाठी फोडणी तयार करणार आहोत. तर यामध्ये अगदी थोडंसं अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. तर जिरे थोडेसे फुलले की त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने टाकणार आहोत. तर इथे पहा कढीपत्ता थोडासा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. तर कांदा आपल्याला सगळा टाकायचा नाही, अगदी थोडासा टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. तर खूप देखील जास्त असा गोल्डन होईपर्यंत परतायचा नाही, अगदी अगदी थोडासा परतायचा आहे. आता यामध्ये एक चिमूट हिंग टाकलेला आहे आणि एक चमच्याला थोडं कमी लाल तिखट टाकलेलं आहे आणि चवीपुरतं आपण मीठ देखील टाकणार आहोत आणि चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. आता हे थोडंसं परतून झालं की यामध्ये आपल्याला कुस्करून घेतलेली वांगी टाकायची आहे. आता यामध्ये आपण घेतलेला सगळा कांदा आणि टोमॅटो वरूनच कच्चा टाकायचा आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये छोटे दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि प्लेट झाकून थोडीशी एक वाफ येऊ द्यायची आहे. तर इथे पहा आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. त्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.